तुमका ह्याच्यातलं होय आणि हा
नाही, नको तो नको.
नाही नाही.
होय तर तो बघा, हे दोन लावलेले होत,
नको तो. हे आपले हिरवेवाले आहेत ना, हा ते त्यातलो अजून एक होय माका.
हे हिरवेच धरतले होत. आता नाही.
हा तर तो यांका मी सांगतोय तो आणा. हा ते 3 वर्षामध्ये धराक होय.
अर्धा पानाची काय झाड सुरुवात होते. सिंगापुरीपेक्षा ह्यो भारी. सिंगापुरी काय नाही, चव नाही त्याका.
हम्म.
अच्छा.
ह्यो शेळी बिळी नारळ खोबरा बिबरा पण चालेल.
हम्म.
पण ह्याका लावा आणि जतन करा आणि माका 4 वर्षांनी येऊन सांगा, 4-5 वर्षांनी मस्त धरतलो झाडा नाही गाडा नाही.
हम्म.
तर नारळ ते पाखरं खायची तरी तोडून टाकते. हे काय नाही उपयोगाचे, उगीच लावले. ह्यो मी 400 रुपयाचे एक रोप घेतलं, माझ्याकडे नाही होतो तेव्हा.
हम्म.
हम्म.
काय त्याचा उपयोग नाही.
अच्छा.
ते फक्त शो काय धरत पण नाही चांगलं.
हा हो, हे सगळे आंब्याची झाडं आहेत, कलम वगैरे.
अच्छा, ही आंब्याची आहेत कलम.
तिकडे पण नारळ आहेत. हम्म.
हम्म.
मस्तपैकी सपोर्ट मोठं लाव, मोठी काठी लाव, इसा जाम बांधून ठेवूया बघ.
हम्म, हम्म.
हम्म.
दोन बाजू दोन काठी मारून जाम, अजिबात पाय हालाक देऊ नको. आणि ह्या वर्षी मोहर तर मोहर ठेवू नको यंदाचं, पुढच्या वर्षापासून धरण दे, कळला?
हा हा.
असले चलतील ना.
असं आहे.
हे बघ, एवढं असल्यापासून धरता, दोन वर्षात धरता.
हा हा, बरोबर.
तुम्ही कसले पेंडी येतात बघ. ते पाखरांनी ना, पाखरं ना वैतेशील फळायली काय कोणतरी पाडवतं.
ती पण झाडांसाठी ना.
इंटरव्ह्यू घेऊ गेलात की काय?
हा, नाही नाही, झाडांसाठी इकडे.
इंटरव्ह्यू घेऊ गेलात का त्यांची?
तर आता आम्ही चाललोय
श्रावण, श्रावण नर्सरी.
नर्सरीमध्ये. हा हा, तेच श्रावण नर्सरीमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं mumbaicha Ashu या यूट्यूब चॅनलवर. आणि तुम्ही बघत असाल आम्ही इथे आलो आहे नर्सरीमध्ये आज. ॲक्च्युली आम्हाला निघायचं आहे मुंबईला, पण ही काही झाडं आहेत ती लावून आम्ही निघणार आहे. हो ना हो?
हा हो, हे सगळे आंब्याची झाडं आहेत, कलम वगैरे.
अच्छा, ही आंब्याची आहेत कलम.
तिकडे पण नारळ आहेत.
हां, आणि झाडांबद्दल काही विशेष ज्ञान तुम्हाला आहे का?
जास्त करून इथे ह्याचीच झाडं आहेत. नाही आपल्याला नाही. हे फणस आहेत,
काय आहे?
फणस.
फणस, काजू. तिथे अजून वेल पण आहे कसली तरी, कलिंगड वगैरे पण लावायला पाहिजे.
पण नंतरचा विचार आहे.
मी किती हवरी आहे, कलिंगड अननस सगळं लावायला सांगते. खायला तर माझ्याने जरा पण होत नाही.
खंय गेले?
कामाक नाही लावतात.
असंच जरा तरी.
काय आलं?
तुम्ही पण झाडांसाठी ना?
काय इंटरव्ह्यू घेऊ केलात की काय?
हा, नाही नाही, झाडांसाठी येईल.
इंटरव्ह्यू घेऊ केलात का त्यांची? हां, असंच तिथे बसा.
नाही, मी काल नेलं दोन कालमा, पण ते माडांचा विचार जरा बदललेलो.
बसा बसा.
बसा तुम्ही, बस.
होय, नाही तर फॅन खाली येतात तर या.
नाही नाही,
काय काय
ते पिवळेवाले माड आमका हिरेवाले नाही नारळ
कसले नेलात तुम्ही?
नाही माड नेवचे होय, पण ते पिवळेवाले सांगले ना, ते पिवळेवाले कॅन्सल झाले.
हां, पिवळेवाले प्रताप.
नमस्कार.
हा नमस्कार.
हा.
बघा
हय येत असतं फॅन खाली.
प्रताप नाही ते ऑरेंज ड्राप ग्रीन ड्राप आता लोक काय ज्याच्या मर्जीनुसार.
हा, ऑरेंज ते 250 वाले काय काय ते कसे आहेत ते?
ते आता त्यांका मी 250 नाही, मी आणले ते 300-350.
हा, मी लावले त्या, मी लावलेले ते.
मग होते का वा तुमका प्रात्यक्षिक कशाक सांगतोय, ते समोर धरलेले आहेत ना ते बघलं, त्याच्यात 4-5 पेली अशी येईल की चोचात खाली पडलेली आहेत हे बघायला. म्हणून मी काय करतोय, चांगले होतं पण हवामानानुसार जमिनीनुसार एखाद्याक सांगलं तर काय सांगता ह्यो काहीतरी सांगत राहता, त्याच्यापेक्षा पण चांगल्या काय माणसांना सांगायचं व्यवस्थित. त्यांच्या आधी झाडाक जागाच कमी आहे, अशी जागा ते एका तेच
आपल्याकडे खैसले होत चांगले जात खयची होता?
डायरेक्ट बाणवली टेरी चांगलं व्हायचं किंवा प्रताप होय लोटन होय, ते आधी सांगला असणार तर मी आणतो, म्हणजे चांगल्या मी स्वतः करतो.
माझे बाणवली लावलेले 10 मार्क होत व्यवस्थित, म्हणजे 4 धरत.
धरतात ना चांगला तर त्यांकाच द्या.
ते बाणवलीत लावलेलो आम्ही बायग्यांनी पहिल्यांदा.
खाली.
आणि आता गेल्या वर्षी आणले ते प्रताप.
काय काय.
तरी त्यांची नर्सरी आहे, जास्त मोठी अशी नाही, म्हणजे मला जसं वाटलेलं नर्सरी कशी असते तशी असेल, पण हे त्यांचं घर आहे आणि इथे त्यांनी कलमं लावलेली आहेत सगळी. तर श्रावणमध्ये आहे, श्रावण मार्केटच्या थोडा अगोदर एक गल्ली जाते ग्रामपंचायतीकडे, तिथून ही आतल्या गल्लीमध्ये ही नर्सरी आहे. तर तुम्ही इथे येऊन वेगवेगळ्या प्रकारची झाडं, फुलांची झाडं किंवा कलम लावण्यासाठी तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. आणि मला वाटतं प्राइजेस काहीतरी वेगळे वेगळे प्राइजेस आहेत, पण ते तुम्हाला हे करतील. मला वाटतं तिथे ती भोपळ्याची वेल आहे आणि ह्याच्यात पण काहीतरी लावलं असणार नक्कीच त्यांनी. तर तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारे सगळे काजू आहे, आंबा आहे, फणस आहे, असे सगळे कलमं आहे बस. आणि इथे अजून काही नाही आहे.
एवढं आपल्यापासून दाखव.
हो माड असले चलतील ना हे बघ, एवढं असल्यापासून धरता.
अच्छा, असं आहे.
दोन वर्षात धरतात आणि कसले पेंडी येतात बघ.
हा हा, बरोबर.
ते पाखरांनी ना, पाखरं ना वैतेक्षील फळायली काय कोणतरी पाडवतं, असे लोंबकळत होते. शेळी बिळी खाऊक मस्त की शेळी नारळ. त्याच्यातले मी कोणाकच नाही दिले. आता तुका म्हणून पोरग्यासारखा देते, एक एक देते, एकच देतले.
हा हा हा,
हा एकच लाव, कळला? एकच लाव म्हणजे जाताना तर घरान धरतो.
चालेल.
ये आणि काय काय बाबा बाबांका बोललो.
हम्म. पप्पा, पप्पा केली.
मी 2-4 रोजच घातलेले होते, 4 रोज.
ऐका, हे बघा. ऐक, माझा पाय मुरगळला. हे बघा, हे झाड आहे ना, हे वाला देतायत एक.
कसलं आहे ते?
नारळाचं कसलं दिसतं नाही तुम्हाला?
हा हा हा.
हे वाला झाड आहे. ते बोलले एवढं एवढं असतं ना, एवढं बुटकं बुटकं असतं ना, तेव्हापासून धरतात.
हम्म. हम्म.
तर आता एवढंच झालंय ते, एवढंच होणार.
हा, मग चालेल ना यातला पण.
झाडं रावला ना तर हयच रावला, पण मस्त एवढ्यापासूनच धराक लागला.
तुम्हाला. हा.
हम्म.
त्याच्यात तुम्ही भरपूर लावू शकता असं धरले काय 3-4 वर्षात धराक सुरुवात होते ना.
चालेल. हा, ते 3 वर्षामध्ये धराक होईल.
अर्धा पानाची काय धराक सुरुवात होते. सिंगापुरीपेक्षा ह्यो भारी. सिंगापुरी काय नाही, चव नाही त्याका.
हम्म.
अच्छा.
ह्यो शेळी बिळी नारळ खोबरा बिबरा पण चालेल.
हम्म.
तुम्ही काढून ठेवले वेळ नाही, ते घेऊन जाते शेतकरी. आणून ठेवले.
ते चालेल पण यंदा
आणि काजूचा या पाय ना
हा, आणि एक काजू.
आणि काजू पाहिजे.
एक लावला तर बस झालं.
हा हा.
चांगली बाग होती ऐकलं तू बघा काजू कलमा कशी होते.
7 नंबर आहे.
ही नाही ती कटकट आता तुम्ही जागा भरपूर ठेवा.
नाही नाही, आमच्याकडे आहे जागा भरपूर आहे तिकडे.
किती 15-15 फूट ठेवतला?
नाही हो.
अधिक ठेवा, अधिक ठेवा.
15 फूट.
अडे ना एवढी नाही जागा.
काय
गेली किती वया म्हणजे पुढे पुढे.
ए मग घन लावू नको.
मोठी होतात काजू.
हो बघा,
काजू. हा.
हो आणून ठेवले मी तुमका, माका 3 ठेवले. आणि काजूचा कलाम एक ना, ह्याका लावा आणि जतन करा.
हा हा, एक काजू.
आणि माका 4 वर्षांनी येऊन सांगा, 4-5 वर्षांनी मस्त जातलो घडानी घडानी.
हम्म, हम्म.
चपला बिपला माझ्या जुन्या चपला लावून ठेवला. आणि तरी गोड मस्त नारळ आहे, ते पाखरं खायची तरी तोडून टाकते. हे काय नाही उपयोगाचे, उगीच लावले. हो मी 400 रुपयाचे एक रूप घेतलं, माझ्याकडे नाही होतं काय.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
काय त्याचा उपयोग नाही.
अच्छा
ते फक्त शो काय धरत पण नाही चांगलं. तो काय तो
अच्छा, हे ते तुम्ही बोलत होते.
ग्रीन ड्रॉपने, लाल ड्रॉप काय नाही काय तुला ग्रीन रेड ड्रॉप. हे आणि तुमचा काजूचा या आहे ना
होय, काजूच आहे आता.
झाले तरी लेट लावा बेरू पण
चांगली मोठी काच धरतली अशी देवा.
7 नंबर मोठा जड.
हम्म.
कसं लाव गया 10 नाही. तो काय पपया काय
नाही गोडो आहे
गोड आहे.
परंतु पाठवून ठेवतो माझ्या नंबर
नाही ते ह्याच्याकडे का सोन्याक फोन तरी दे.
हे बघ खाली पण दे
हम्म.
हम्म.
मस्तपैकी सपोर्ट मोठं लाव, मोठी काठी लाव, इसा जाम बांधून ठेवूया बघ.
15 फुटावर तरी लावा.
हम्म, हम्म.
का चांगला आता
हम्म.
दोन बाजू दोन काठी मारून जाम, अजिबात पाय हलाक देऊ नको.
सांग
हा हा.
तुम्ही कसं
आणि ह्या वर्षी मोहर तर मोहर ठेवू नको यंदाचं, पुढच्या वर्षापासून जरा दे, कळला?
हम्म, हम्म.
अच्छा.
आता आता सीझन येत त्या मोहर ठेवू नको, कोसून टाकायचं, कळाय ना?
कोसळून टाकायचं.
हा.
कट करून टाकायचं. चला झाला ना, एवढं घेऊन जाऊ. आणि हे हो धरतलो बघा, मग सांगा येऊन 4-5 वर्ष.
हा हा.
बघतो आम्ही.
काय म्हणतो देव देव तुझा भला करा नेली आग बीग लागा नाही तुका आता काजू मोठे म्हणजे.
तुम्ही हय किती दिवस?
मी आधी जातो याच्यातली जात असते माझी सिंगापुरी ना.
सिंगापुरी.
तुमका ह्याच्यातलं होय आणि हा
नाही नको तो नको.
नाही नाही,
होय तर तो बघा हे दोन लावलेले होत,
नको तो हे आपले हिरवेवाले आहेत ना.
हे हिरवेच धरतले होत.
हा ते त्यातलो अजून एक होय हो माका.
आता नाही
हा तर तो यांका मी सांगतोय तो आणा.
तो होय तो मग तो आणा तो बघा तो सिंगापुरीचा मोठ्या पिशवीत तो नाही
नाही नाही, तो नाही सिंगापूर. ते मग नंतर देईन त्याच्यात.
हा तो तुम्ही त्या यांच्याकडे दिलास ना,
सिंगापुरी
सिंगापुरी हा.
हा लाडांकडे दिलास ना, आपल्या कालिल्ले माझ्याबरोबर त्यांच्याकडे दिलास ना तरी हरकत नाही.
मार पडला.
चला,
हां मग तुम्ही तुमचे पैसे सांगा. मी आता काय करते माहिती आहे, नेटच नाही आहे तुमच्याकडे, म्हणून मी तो ते कॅन्सल करूचे होते ना. मी रात्री तुमका सांगलेलं हे नेट.
नाही नंबर होतो माझो ते.
हा नंबर असा ना तुमचा तो दिले नाही
हा ठीक ठीक आहे, ठीक.
काय नेला काल, काय नेलास तुम्ही काल, काय नेलं नाही?
तुमच्या मुलीने काहीतरी दिले नाही.
काल काय नाही,
काल त्यांनी नेले ना एक आंब्याचं कलम, एक
पैसे नाही रे.
नाही नाही मी करूक नाही कित्या ते ह्या झाला ना, हे कॅन्सल करूचे होते ना म्हणून.
आंब्याचा कलम घेतला केशरी.
हां हां,
हां हां
ते करा त्याच्यावर पैसे बघा होतले,
नाही होत लिहिला ह्या नाही आमच्याकडे वायफाय नाही, वायफाय कालपासून गेला.
हा आताच झाला.
कोणता नंबर दिला?
नाहीतर रामाकडे तनुच होत, तनुच होतो, नाहीतर रामाकडे दिला तरी ते.
हां सोनूचा नंबर घेऊन ठेवा आणि नंतर करा वायफायला काही
नंबर आहे.
कोणाचं?